नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. आता दुपारचे साडेबारा एक वाजत आलेले आहे. सगळे घरातले काम आवरून झाले माझे आणि थोडंसं निवांत बसले, कारण सकाळ उठल्यापासून हे ते चालूच होतं. स्वयंपाक वगैरे काय सकाळचं मी तुम्हाला दाखवलं नाही. म्हणलं चला आता फक्त दुपारपासून रुटीन चालू करूया. तर ती पण आहे संध्याकाळपर्यंतचे काय काय कामं कशी झाले आणि काय काय असतात ते तुम्हाला मी दाखवते. गावाकडचं सकाळ उठल्यापासून काय काय काम असतं आणि कित किती काम असतं किंवा काय असतं ते सगळं तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल व्हिडिओमध्ये. तर आता आमच्याकडे आहे ना, आज मी लवकर काम आवरलं, मग माणसं येतात ना पाहुणे, त्याच्यामुळं मग आवरूनच बसायला लागतं सगळे. तर मग आता कपडे वगैरे तर सगळं आवरून घेतलं, साडेबारापर्यंतच टोटल काम आव आवरलं. तर आता इथं तुम्हाला दिसतच असेल पाहुण्याची चालू झालेलं आहे यायचं. तर सासूबाईंना भेटायला येतात ते हे आमच्या सगळे नंदाच्या घरचे आहेत. नंदाची मुलगी, परत पुतणी, जाव, सासूबाई, दीर हे सगळे गाडी करूनच आले. तर आणि ते आल्याच्यानंतर थोड्याच वेळामध्ये बहीण आणि ते पण आले होते. तर ते पण थांबले, सगळ्यांचं चहा पाणी. आता हे येता येतेच तिकडनं गाडी वगैरे लावली त्यांनी आणि भेटायला आलेले आहेत हे. तर हे असं आमचं दाराच्या समोरच आहे, आंब्याची झाडं वगैरे लावलेले. आणि ते गाडीच्या खाली रस्ता आहे तिकडनं मोठा थोडासा. त्याच्यानंतर मग तिकडंच लावायला लागते, आतमध्ये काय गाडी आणता येत नाही. साईडने ज्वारी असल्यामुळं मग काय लसूण पण आहे तिथं, त्याच्यामुळं गाडी इकडे घेताच येत नाही. तर ते मला हसत होत्या, वहिनी आमचा व्हिडिओ काढतेस का? म्हणलं हो काढते, या तुम्ही. म्हणले आमचं काय हवस नाही झाली आता तरी होती. तर म्हणलं हो या व्हिडिओमध्ये. तर ते पण आल्या मग त्यांची सासूबाई पण काठी टेकत टेकत आलेले आता. त्या कधीच कुठं जात नाहीत, आपण आता आल्या तर त्यांच्या येण्यासाठी. तर त्या आता बघत होत्या इथं काय आहे काय नाही. तर कमरावर हात देऊनच त्यांना पण चालायला येत नाही व तब्येत तर तुम्हाला दिसतच असेल कशी आहे, वजन असल्यामुळं मग
कितीक राहिले अजून?
लय लांब आहे अजून कडाला गेला,
चालणं पण हे होत नाही ना.
खाली नाही आलं का?
खाली गेला.
मग आता त्यांना वाटं लावलं चहा
निम्म्यात
लावली
पाणी वगैरे करून.
भिजत.
तर आता संध्याकाळचे जवळजवळ सहा साडेपाच वाजले.
नळी लावली?
तर मग लाईट आली, तर लाईटीचं असंच असतं.
नळी लावली का? नळी लावली का त्याला लसणाला खालच्या साईडला?
हा. लावली ना. खाली कोपऱ्यात जायला पाहिजे पाणी फार.
लाईट आल्याच्या नंतर इथं पाणी चालू
हा हा.
हा, लावली.
केलेलं आहे.
कितीक भिजलंय अजून, कितीक राहिलंय?
निम राहिला वाफा.
असं पुढं पाईप लावलाय काय ना नळी?
हा. हा हा हा.
आता अंधार पडत आलाय ना.
हा.
बजायला तर एवढं झालं मग वर देव नाही तर इकडे पलीकडे लाव मग.
यो भरायला लावला आतला.
सगळा राहिलाय का देव?
हा.
बरं.
इकडं तोंड लावावं लागेल बोल हे कडीला गेल्यावर.
हम्म, हम्म.
निघला फोटो. बरोबर.
बोरिंगचं पाणी असल्यामुळं मग काय करायला लागतं, बोर चालू करून इकडं हा टाकीमध्ये सोडून मग पाईप लावून तिकडे घेत होतो आम्ही. तर मेथीची भाजी, लसूण, त्याच्यानंतर करडाईची भाजी पण आहे थोडीशी. तर हे एक साईडला ज्वारीचे लावलेले आहे, ते आमच्या सासूबाईच करतात, मी काय तिकडं असल्यामुळं माझं नसतं मला काही. तर हे करडाईची भाजी पण आहे, त्यातमध्ये मेथी पण आहे, मेथीला मस्त फुलं आले. तर तर मग पाणी वगैरे देऊन झालं तिकडं लसणाला आणि म्हणलं चला आता सहा वाजून गेलेत, साडेसहा, स्वयंपाकाला लागू, कारण लाईटीचा भरोसा नसतो, त्याच्यामुळं मग लवकर उजेड आहे तोपर्यंत स्वयंपाक करून घेते, कारण लाईट जर गेली तर अंधारात काहीच सुचत नाही. तर आज मस्त मटकीची भाजी भाकरी बनवणार आहे आणि थोडासा भात. थोडंसं तुम्हाला अंधुक दिसतच असेल क आता फार अंधार पडायला लागला आहे. तर म्हणलं चला असं होतं सकाळचं रुटीन, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं थोडंसं, कारण लसणाला वगैरे पाणी दिलं आणि मग स्वयंपाकाला लागलेत. परत पाणी पण भरून घेतलं, लाईट होती ना त्याच्यामुळं मग सहापर्यंत, सहाच्या नंतर जर लाईट गेली तर कमीत कमी अर्धा एक तास परत येत नाही, त्याच्यामुळं मग म्हणलं चला मटकीची भाजी आणि भाकरी बनवून घेऊया संध्याकाळच्या जेवणाला. मस्त असं मटकीची भाजी, मटकी पण विकत आणली होती बहिणीने तिकडनं, ते पण आले होते ना दुपारी भेटायला सासूबाईला, तर मग ते पण होतं, त्यांनी पण बटाटे वगैरे आणलं होतं, टोमॅटो पण आणले होते तिने. इथं आमचं कसं बाजार लांब पडतो ना, आम्ही नाही जात, मग आमच्या घरी शेंगा येतात, वांगे येतं, मेथीची भाजी पण आहे, त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ दे, हाय हेच खायचं, बाजारात तरी काय दुसरं. तर मग तिला मटकी सांगितली होती, मटकी पण घेऊन आली आणि म्हणलं चला आता अर्धी करूया, सकाळी अर्धी करूया सुकी थोडीशी, पण आता पातळच बनवते कारण भातासोबत खायला आणि भाकरीबरोबर खायला. मटकीची भाजी, भात आणि दोन तीन भाकरी बनवते. आम्ही चौघंच आहे, तर त्यांना काय दोघांना भात असल्यावर अर्धी अर्धी भाकरी असली तरी किती का होती. तर असं होतं स्वयंपाक माझा संध्याकाळचा, सकाळचा काय शेअर नाही केला तुमच्यासोबत. त्याच्यानंतर मग स्वयंपाक करून घेतला, भाकरी पण करते, भाजी शिजायला टाकली, भात पण झालेला आहे इकडं. आणि मस्त असं अंगणात बसून स्वयंपाक, खाणंपिणं पण तिथंच करायचं, पसारा पण नको व्हायला, पाणी पण जवळच आहे, त्याच्यामुळं एवढं काय जास्त काम राहत नाही घरातलं. साफसफाईचं कसं एक दोन दिवसातून धुवून वगैरे काढायचं बाहेर, बाहेर आतल्या फरशा वगैरे पुसून घेतलेल्या आता. तर इथं सासूबाई झोपल्या तिकडच्या रूममध्ये, इकडं मग आमचं असतं, त्याच्यामुळं त्यांना तिकडंच बाजेवर टाकलेलं आहे. आणि मग सकाळचं लगेचच आता अंधार पडायला लागला आहे. तर हे पहा आता अंधार झाला आहे, संध्याकाळी स्वयंपाक आवरून घेतला, लाईट पण गेली तेवढ्यामध्ये, कारण लाईटीचा इकडं भरोसा नाही कधी जाईन आणि कधी काय. तर असं माझं सकाळपासूनचं रुटीन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि लाईकसुद्धा करत जात जा. तर तुम्हाला आता पहा कसा अंधार पडायला लागला आहे, मस्त असा इकडं आता अंधार पडला आहे, लाईट पण गेली, पाणी चालू होतं तर आता ते पण बंद झालं. मस्त तोपर्यंत भाजी शिजती आणि भाकरी पण करायची आता.
तर चला मग दोन तीन भाकरी बनवते आणि जेवणं करून घेतो. झालं साडेसात आठपर्यंत सगळं काम आवरते संध्याकाळचं. तिथून पुढं काही काम नाही, मग निवांत संध्याकाळी लवकरच झोपतात इकडं गावाला. जास्त काय नऊ दहापर्यंत कोणी जागत नाही. सातला साडेसातलाच जेवणं करतात, आठला तर झोपायला. तर भाजी पण शिजली मस्त आणि इकडे एक भाकरी झाली, अजून दोन बनवते. सासूबाईंना जेवायला द्यायचं, गोळ्या वगैरे त्यांच्या द्यायला लागतात. मग लाईट पणचा पण तेवढ्यातच हे झालं, गेली लाईट पण. तर मग थंडी पण थोडीशी सुटलेली असते ना, आता थोडी आहे थंडी, त्याच्यामुळे मी आपलं स्वेटर वगैरे घालून बसले. परत मग लाईट आली, लाईटीचं चालूच असते पण चार्जिंगचा बल्ब आहे आमचा आतमध्ये, त्याच्यामुळे ती लाईट चालूच असते. आली पण एक तासाने आली. मग मग बसले आपले स्वयंपाक वगैरे केला आणि बसले. हे बघा गेली लगेच. म्हणजे असं काम आहे लाईटीचं, येती जाती येती जाती, तिचं चालूच असतं. इथलं काय भरोसा नाही का कंपल्सरी की सारखी लाईट आहे, पाणी वगैरे चालू असं नाही, पाणी भरून ठेवायला लागतं. जेव्हा लाईट येईल तेव्हा मोटर चालू करायची, टाकी भरून घ्यायची. मोठी टाकी मोठी टाकी आहे, तर मस्त अशी ती पण तुम्हाला दाखवते मी.
तर ही टाकी दिसते ना, पाईप इकडून आलाय, ती टाकी आहे पूर्ण मोठी लांबट आहे बघा, इकडे पार इथपर्यंत आहे अशी, पपईच्या पाठीमागे एवढी अशी टाकी आहे. तर भरपूर पाणी बसतं त्याच्यामध्ये, तेवढे आम्ही भरून ठेवतो, त्याच्यानंतर आम्ही वापरतो पाणी.